दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने करांडेवाडी तालुका सांगोला येथील मुलाने आई वडील व बहिणीवर कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक नऊ रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आहे. रुक्मिणी गोरख करांडे, वय वर्ष पासष्ट, राहणार करांडेवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मुलगा रावसाहेब गोरख करांडे याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास रावसाहेब हा घरात आला. दारू पिण्यासाठी पैसे देत नाही या कारणावरून त्याने घरातील वडील गोरख करांडे यांच्यावर हातातील लोखंडी कोयत्याने वार करून त्यांच्या डाव्या हाताची करंगळी व अंगठा जखमी केला. त्यानंतर बहीण आशाबाई करांडे हिच्याही अंगठ्याजवळील बोट व करंगळीवर वार करून गंभीर दुखापत केली. तसेच त्याने आई रुक्मिणी व आशाबाई या दोघांनाही हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली. या हल्ल्यात वडील व मुलगी जखमी झाले. पोलीस हेड कॉन्स्टेबल वाहक पुढील तपास करत आहेत.